हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. सर्व माता भगिनींना, सुवासिनींना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमा होऊन गेली आहे, पण मी ह्याचा व्हिडिओ आत्ता शेअर करीत आहे. मी कशा पद्धतीने वटपौर्णिमा साजरी केली आहे ह्याचा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. चला तर पाहूया वटपौर्णिमेसाठी काय काय सामग्री काढली होती व वटपौर्णिमा कोणत्या दिवशी होती, कारण की दोन पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला पूजा मंगळवारची म्हणजे 10 तारखेला करायची होती. पौर्णिमा ही 10 जून 11 वाजून 35 मिनिटांनी चालू होणार होती, म्हणून आपल्याला वड पूजायचा मुहूर्त तेव्हा चालू होणार होता. 2 दिवस पौर्णिमा असल्यामुळे सर्वांचे कन्फ्युजन झाले, पण वटपौर्णिमा ही मंगळवारचीच होती. 11 नंतर आपल्याला पूजेचा मुहूर्त चालू होणार होता, ते दुसऱ्या दिवशीपर्यंत आपल्याला वड पूजता येणार होता. आम्ही मंगळवारीच वडाला गेलतो, 11:30 नंतर वडपूजासाठी गेलतो. त्यासाठी ही सर्व सामग्री काढली आहे. वटी भरण्यासाठी पीस, आंबा, गहू, तांदूळ, आपल्याला वडाला फेरे मारण्यासाठी दोरा, हळदी कुंकू, वस्त्रमाळ हे सर्व आपल्याला पूजेमध्ये प्रसादासाठी साखर, विड्याची पाने, विडा, हळदी कुंकू, उदबत्ती, 2 फुलवाती घेतल्या होत्या, एक वस्त्रमाळ, हरभऱ्याची डाळही आपल्याला पूजेसाठी लागते व दोरा, आंबा, एक पीस. वटी भरण्यासाठी पिसाचा आवश्यक, तुम्हीही वटी भरत जा, खूप शुभ मानले गेले आहे. आपल्याला वटपौर्णिमेला बायकांचे, सुवासिनींच्याही वट्या भरायच्या आहे. मंदिरामध्येच आम्ही हे सर्व केले आहे. व्हिडिओमध्ये मी फुल डिटेलमध्ये सर्व दाखवले आहे की वटपौर्णिमा कशा प्रकारे आमची साजरी झाली आहे व कशा प्रकारे वटपौर्णिमा साजरी करतात. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने सर्व सामग्री काढून न्या. खूप छानपैकी मी ताट सजवले होते. विड्याच्या पानामध्ये आपल्याला विडा ठेवण्यासाठी खारी, खोबरं, सुपारी, लवंग, विलायची व 1 रुपयाचे नाणे असा विडा ठेवायचा होता. व आपल्याला वडाला फेरा मारण्यासाठी एक तांब्या भरून पाणी न्यायचे. छानपैकी अशी थाळी सजवायची. मंगळवारी 10 जूनला वटपौर्णिमा होती. 11:30 नंतर वटपौर्णिमा चालू होणार होती, म्हणून आम्ही सर्व तयारी करून ठेवली होती. फक्त पूजेसाठी आम्ही 11:30च्या नंतर निघालो. माझे जाऊबाई, मी, आमची एक माझी मैत्रीण अशा सर्व छानपैकी सजून धजून वडाची पूजा करण्यासाठी निघालो होतो. आम्ही सर्वजणी छानपैकी तयार होऊन वडाची पूजा करण्यासाठी निघालो.
अशा पद्धतीने हे छानपैकी ताट बनवले व पूजेसाठी आम्ही तिघीही निघालो. छान सजून धजून वटपौर्णिमा असल्यामुळे खूप छानपैकी आम्ही व्हिडिओ शूट केले व इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती आम्ही हे व्हिडिओ शेअर केले आहे. तुम्ही नक्कीच इंस्टाग्रामवरही आम्हाला फॉलो करा. अशा पद्धतीने आम्ही वडाच्या झाडाकडे गेलो. आमच्या घरापासून फक्त 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचे, तेथे हे वडाचे झाड आहे. खूप सर्व सुवासिनी माता भगिनी वडाची पूजा करण्यासाठी आलता. अगोदर आपल्याला थोडेसे वडाच्या झाडाखाली पाणी घालून घ्यायचे व नंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची. पाणी घातल्यानंतर पीस ठेवायचा, हळदी कुंकू व्हायचे, नंतर त्याच्यावरती आंबा वटी भरायची. सर्व आपण जे वटीचे सामग्री आणले आहे ते सर्व पूजेसाठी येथे वापर करायचा. आपण जे तांदूळ आणले आहे त्यांनी आपल्याला खारीक खोबऱ्याने त्यांनी आपल्याला वटी भरायची आहे. आंबा ठेवूनच आपल्याला वटी भरायची आहे. तुमची कशी वटपौर्णिमा साजरी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीने अगोदर वडाची पूजा करून घ्यायची, नंतर आपल्याला 7 प्रदक्षिणा म्हणजे वडाचे दोऱ्याने फेरे घालायचे आहे, म्हणजे आपली वटपौर्णिमा साजरी होते. वटी भरल्यानंतर वस्त्रमाळ घातली, फुलवात लावली, उदबत्ती लावली. अशी छानपैकी आम्ही सर्वांनी पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर वडाच्या झाडाला फेरे मारण्यासाठी दोरा वडाला बांधला व 7 फेरे जन्मोजन्मी हाच पती आपल्याला मिळो, पतीला दीर्घ आयुष्य लाभो, वडाचे झाडाची त्यासाठी आपल्याला पूजा करायची असते. तुम्ही कशा पद्धतीने पूजा करता मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ कसा वाटला वटपौर्णिमेचा नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
खूप जुने हे वटवृक्षाचे झाड आहे, त्याच्यामुळे वडाला पारंब्याही खूप झालत्या.
खूप छानपैकी आमची वटपौर्णिमा साजरी झाली. खूप माता भगिनी सुवासिनी तेथे वडाची पूजा करण्यासाठी आलत्या.
त्याच्यामुळे काय काय ठिकाणी आम्हाला वाकून
वडाच्या प्रदक्षिणा घालाव्या लागल्या, वड पूजावे लागले. अशा पद्धतीने छानपैकी वडाला 7 फेरे मारून आमची वटपौर्णिमा साजरी झाली.
अशा पद्धतीने 7 फेरे मारून देवाला म्हणजेच वडाला जन्मजन्मी हाच पती मिळो ह्यासाठी प्रार्थना केली. माझे सौभाग्य अखंड अबाधित राहो म्हणून वडाच्या झाडाला प्रार्थना केली. नंतर आम्ही सुवासिनींच्या वट्या भरल्या, कारण की वट्या भरणे खूप मानाचे मानले जाते. तुम्ही आंब्यानेही वटी भरू शकता. आम्ही इथे तांदळाने वटी भरली आहे. 7 सुवासिनींच्या आम्ही छानपैकी वट्या भरून घेतल्यानंतर मंदिरामध्ये जाऊन मंदिरातही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातही आम्ही दर्शन घेतले, गणपतीच्या मंदिरातही दर्शन घेतले. अशा पद्धतीने हो रुक्मिणी मातेचीही वटी भरली. खूप छानपैकी आमची वटपौर्णिमा साजरी झाली, कारण की सर्वांच्या गोळ्या मेळ्याने गेले की खूप छान वाटते. नंतर तुळशीची पूजा केली. मंदिरामध्ये तुळस आहे, तिथेही तुळशी मातेची पूजा केली. नंतर घरी आल्यानंतर मिस्टरांनी व मी अशा पद्धतीने फोटो सेशन केले. ते शेतातनं चालते, तसंच मी आवरलेले होते म्हणून आम्ही फोटो काढले. अशा पद्धतीने आमची वटपौर्णिमा खूप छानपैकी साजरी झाली. तुमची कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी परत एकदा सांगत आहे, सर्व माता भगिनींना सर्वांचे सौभाग्य अखंड राहावं हीच देवाकडे प्रार्थना करते. तुमची वटपौर्णिमा कशी झाली आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. Thank you for watching my video. Bye bye.